नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. विधानसभेच्या निवडणुकीसाठीचं मतदान संपलेलं आहे. तेवीस तारखेला मतमोजणी होणार आहे. दोन दिवस सगळ्या चॅनलवाले आपापले अंदाज, सर्वेनुसार अंदाज व्यक्त करणार आहेत. हे अंदाज किती खरे किती खोटे हे निवडणुकीचा निकाल आल्यानंतर स्पष्ट होईल. पण गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रावर एकूण अंदाज घेतला असता हे अंदाज निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात काय स्थिती होती, मतदान अपेक्षेपेक्षा लोकसभेपेक्षा अधिकचं झालंय, स्वाभाविकपणे आहे. या निवडणुकीला विधानसभेला लोकसभेपेक्षा जास्त मतदान होतं. लोकसभेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक याची तुलना केली असता अनेक गोष्टीमध्ये फरक आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर हा अतिशय प्रचंड राहिला. लोकांनी कल्पना केली नव्हती इतका तो फॅक्टर राहिला आणि त्याचा फटका महायुतीला बसला. आणि महाविकास आघाडीचे ज्यांचे स्वतः पण त्यांनी अंदाज केले नव्हते इतके धक्कादायक निकाल लागले. सर्वाधिक लाभ काँग्रेसला झाला. शरद पवार यांच्या ताटामध्ये तर काय प पक्वान्नच मतदारांनी वाढलेलं होतं आणि अजितदादाचं ताट जवळजवळ त्यांना म्हणजे उपाशी ठेवल्यागत अवस्था लोकसभेच्या निवडणुकीत झाली. भाजपचा भ्रमाचा भोपळा मतदारांनी फोडला होता. उबाठाला पण अतिशय चांगलं यश मिळालं होतं. त्या तुलनेत शिवसेना म्हणजे शिंदेंची त्यांनी चांगलं यश मिळवलं. पण ओव्हरऑल महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड होतं. स्वाभाविकपणे लोकसभेला जो एकूण बूस्ट मिळाला होता त्यातून महाविकास आघाडीला असं वाटत होतं की या बूस्टचा परिणाम आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये होईल आणि या विधानसभेमध्ये महाराष्ट्रात सत्ता परिवर्तन होऊन सत्तेत बदल होईल, मतदार आपल्या बाजूने निकाल देतील. तर महायुतीने दूध पोळल्यानंतर ताक फुंकून पिणं म्हणतात तसं लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीपर्यंत अतिशय बारकाईने नियोजन केलं.
वेगवेगळ्या नव्या योजना आणल्या, लोकांच्या अपेक्षा काय आहेत हे लक्षात घेतलं आणि निर्णय घेतले. आत्ता मतदान झाल्यानंतर जी माहिती हाती येते त्यानुसार महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने आहे आणि महाविकास आघाडी दुसऱ्या क्रमांकाला आहे. अन्य जे आहे त्याच्यामध्ये सगळे आले, राज ठाकरे आले, बाकी मग प्रकाश आंबेडकर आले, संभाजी महाराज आले, अशा सगळ्यांची संख्या ही साधारणपणे अठरा ते अठ्ठावीस अशी फ्लक्च्युएटिंग राहील. या ज्या सगळे अन्य जे पक्ष आहेत, अपक्ष आलं, सगळं जास्तीत जास्त अठ्ठावीसपर्यंत अशी संख्या येऊ शकते. पंच्याण्णव नंतर सर्वातचा मोठा आकडा हा हा राहील. महायुतीमध्ये साधारणपणे एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा महायुतीला मिळतील. त्यात सर्वात मोठा पक्ष भाजप असेल. भाजपला मागच्या दोन हजार एकोणीसच्या वेळेला एकशे पाच जागा होत्या, पण त्या जागा आता कमी होत आहेत. भाजपला नव्वद ते पंच्याण्णव जागा मिळतील. शिवसेना, शिंदे गट हे जवळपास ऐंशीपेक्षा अधिक जागा लढवत आहेत, त्यांना चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळतील आणि अजितदादा यांना पंचवीस ते पस्तीसपर्यंत जागा मिळू शकतात. म्हणजे हे फ्लक्च्युएशन असं राहील. यात महाविकास आघाडीला स्वाभाविकपणे महाविकास आघाडीची पण आकडेवारी जी आहे ती एकशे पंधरा ते एकशे वीस जागा महाविकास आघाडीला मिळू शकतात. यात काँग्रेसला पंचावन्न ते साठ जागा ह्या काँग्रेसला मिळतील. काँग्रेस हा महाविकास आघाडीतला सर्वात मोठा पक्ष राहील. यात शरद पवार गटाची जी राष्ट्रवादी आहे त्यांना चाळीस ते पंचेचाळीस पर्यंत आमदार मिळू शकतात. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मात्र यांची अवस्था अजितदादासारखीच आहे, पंचवीस ते तीस पर्यंतच्या जागा मिळू शकतात. त्यामुळे एका अर्थाने खरी शिवसेना कोणाची तर ती शिंदेंची आणि खरा राष्ट्रवादी कोणाचा तर तो शरद पवारचा, असं या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट होईल असा आमचा अंदाज आहे. यात काय आहे की या प्रामुख्याने मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी भरपूर ताकद लावली होती, पण ही निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालातून जे संकेत मिळणार आहेत त्यात मुंबई महापालिकेवरती पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सत्ता येणं अडचणीचं ठरेल, तिकडे सत्ता येऊ शकणार नाही अशी आकडेवारी मुंबईतली आहे. कारण शिवसेना शिंदे गटाला मुंबई, ठाणे या बेल्टमध्ये अतिशय चांगला प्रतिसाद मतदारांचा मिळताना दिसतो आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील जो एक सुरुवातीला अंदाज होता लोकसभेच्या अंदाजानुसार की तिकडे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ऐवजी शिवसेना शिंदे गटाला अधिक जागा मिळतील किंवा शरद पवार गटाला चांगल्या जागा मिळतील, भाजपची पिछेहाट होईल, पण असं दिसत नाही आहे. शिवसेना शिंदे गटाला जागा मिळत आहेत, भाजपलाही जागा मिळत आहेत, पण या पश्चिम भागामध्ये देखील, पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील म्हणाव्या तसा काँग्रेस आणि शरद पवार गटाला प्रतिसाद मिळत नाही. सोलापूर जिल्ह्यात तो तुलनेनं बरा आहे. सांगलीत पुन्हा एकदा लोकसभेला जे झालं ते पुन्हा एकदा सांगलीत घडतंय. सांगलीत अपक्ष काँग्रेसचा बंडखोर, त्याचा फटका हा काँग्रेसला बसताना दिसतोय. उदयनराजे भोसले हे साताऱ्यामध्ये कसेबसे लोकसभेला निवडून आले होते. अजितदादांनी पण सांगितलं की पिपाणीनं आम्हाला तारलं म्हणे. मग आत्ता मात्र चित्र वेगळं आहे. आमदार शिवेंद्रराजे भोसले हे या निवडणुकीमध्ये निवडून येतील ह्यात कसलीच शंका वाटत नाही. या निवडणुकीतला धक्कादायक निकाल लागणार आहे तो कराडमधला. पृथ्वीराज चव्हाण यांच्या राजकीय अस्त होण्याची चिन्ह अधिक आहेत. अतुल भोसले यांनी इतके फिल्डिंग लावली, ते चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि या वेळेला मतदार अतुल भोसलेंच्या पाठीशी राहतील, कारण लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून लीड मिळाली होती उदयनराजे भोसलेंना आणि त्यामुळे ते अतिशय चिंतेत आहेत. ही निवडणूक अतिशय वेगळ्या पद्धतीची आहे. बघा, लोकसभा निवडणुकीला देखील असेच धक्के बसले, आता विधानसभा निवडणुकीमध्ये देखील असेच धक्के बसणार आहेत. ज्या मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ संभाजीनगरची एकच जागा ही भुमरेंची मिळाली होती महायुतीला आणि सात जागा महाविकास आघाडीला आल्या होत्या, या मराठवाड्यात एकूण सेहेचाळीस विधानसभा मतदारसंघ आहेत, पण आत्ता जे दिसतंय त्यानुसार महाविकास आघाडीला अठरा ते वीस एवढ्याच जागा येतील, तर आकडा महायुतीचा सव्वीस ते अठ्ठावीस पर्यंत महायुतीला जागा मिळू शकतात अशी महायुतीची स्थिती आहे. सगळीकडेच दमदार स्थिती आहे. लातूर जिल्ह्यात महायुतीला फार चांगलं यश मिळेल असा अंदाज आहे आणि यात लातूर शहर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय म्हणजे ज्यात इतकी टिपेला पोचली होती, उत्कंठा वाढवणारी होती. विलासराव देशमुख यांचे ज्येष्ठ सुपुत्र अमित देशमुख हे चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तीन वेळा ते सलग विजयी झालेत आणि या वेळेला ते पराभवाच्या छायेत आहेत. त्यांच्यासमोर आहेत अर्चना पाटील चाकूरकर, शिवराज पाटील चाकूरकरांची स्नोशा. आणि ही निवडणूक पहिल्यांदाच अतिशय गंभीरपणे मतदारांनी घेतली. म्हणजे भाजपची यंत्रणा अतिशय तोकडी होती, ती यंत्रणा खिळखिळी झाली होती, पण ही निवडणूक जनतेने उचलून धरली अशामुळे या निवडणुकीमध्ये अर्चना पाटील चाकूरकर यांचा विजय होऊ शकतो असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. एकदम धक्कादायक निकाल या निवडणुकीत लागू शकतो. असाच निवडणुकीमध्ये धाराशिव मतदारसंघातले राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे भूम परंडा मतदारसंघामध्ये आहेत आणि राहुल मोटे त्यांच्या विरोधामध्ये आहेत, शरद पवार गटाचे. त्यांनी काम भरपूर केलंय, खर्च भरपूर केलेला आहे, पण या निवडणुकीत तानाजी सावंत यांचा दम काढलाय राहुल मोटेंनी. त्यामुळे ही निवडणूक देखील अतिशय चुरशीची झाली आहे. तुळजापूरमधून राणा जगजितसिंह ते निवडून येऊ शकतात, उमरग्यातून ज्ञानराज चौगुले निवडून येऊ शकतात. लातूर जिल्ह्यातून महाविकास आघाडीला चार जागा आणि महा महायुतीला चार जागा व महाविकास आघाडीला दोन जागा अशी स्थिती कदाचित राहील. आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये चारपैकी दोन जागा महाविकास आघाडीला आणि दोन महायुतीला अशी तिथे स्थिती राहू शकते. बीड जिल्ह्यामध्ये सहा जागा आहेत, दोन भाजपला जातील, दोन तिकडे शरद पवार गटाकडे जातील आणि दोन अजितदादाकडे जातील. या मतदारसंघात कदाचित अपक्षाचे देखील एखाद दुसरी जागा अपक्षाची पण येऊ शकते आणि तो अपक्ष भाजपला मदत करणार राहील असा अंदाज व्यक्त केला जातोय.
परभणीमध्ये ज्या चार जागा आहेत त्या महाविकास आघाडीला दोन आणि महायुतीला दोन असं तिकडे चित्र राहील. नांदेडमध्ये महायुती ही प्लस राहील, नऊ जागा आहेत, पाच जागा महायुतीला येतील, चार जागा महाविकास आघाडीला राहतील. आणि या निवडणुकीमध्ये जी पोटनिवडणूक होती लोकसभेची, हंबर्डे, संतुकराव हंबर्डे यांचं पारडं या निवडणुकीमध्ये जड आहे असं दिसतंय. लोहा मतदारसंघातून पुन्हा एकदा पाच वेळा पक्ष बदललेले प्रताप पाटील चिखलीकर हे अजितदादा गटाकडून निवडून येतील असं चित्र आहे. जालन्यात ती स्थिती आहे, संभाजीनगरमध्ये स्थिती ती आहे. आणि या सगळ्या ह्याच्यातून मी जे म्हणालो की जो मराठवाडा महाविकास आघाडीच्या वेळ बाजूने लोकसभेला भरभरून होता तो आत्ता विधानसभेमध्ये दिसत नाही आहे. याच पद्धतीची स्थिती ही पश्चिम महाराष्ट्रातलं आपलं सांगून झालं. उत्तर महाराष्ट्रामध्ये तेच आहे. जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार ह्या सगळ्या ठिकाणी. आता मालेगावमुळे जो बदल झाला होता धुळ्यामध्ये, पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीचं पारडं जड असताना एका विधानसभा मतदारसंघामुळे ते बदललं होतं. मालेगाव हे महाविकास आघाडीकडे राहील, पण महायुतीकडे उर्वरित मतदारसंघ जाऊ शकतात. या पद्धतीचंच वातावरण या निवडणुकीमध्ये आहे. बघा, लोकसभा निवडणुकीमध्ये जवळजवळ वोट जिहाद करत मुस्लिम मताची एक गठ्ठा पडली. या वेळेला आता दिसतंय असं चित्र की हिंदू मतं देखील चांगली झालेली आहेत आणि या मताला वोट जिहादला धर्मयुद्ध करून उत्तर द्यायचं हे जे देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, मतदार तसा प्रतिसाद देताना दिसत आहेत. शहरी भागात आणि ग्रामीण भागात हे नरेटिव्ह पोचलंय चांगलं. संविधान बदल हे आत्ता या विधानसभा निवडणुकीत या नाऱ्याचा शून्य उपयोग आहे, काही उपयोग झालेला नाही. कारण लोकांना कळलं की ह्या सगळ्या भूल थापा आहेत आणि त्यामुळे ही बाजू महायुतीची अधिक आहे. प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा एकदा ताकदीने निवडणूक लढवली, पण त्यांच्या पारड्यात देखील फारसं यश मिळताना दिसून येत नाही. राज ठाकरे यांच्या सभा चांगल्या झाल्या, त्यांचं जाहिरातीचं कॅम्पेन चांगलं झालं, ते जागा सर्वांपेक्षा अधिक लढवत आहेत, पण सर्वात कमी यश हे राज ठाकरेचं असणार आहे. कारण मतदार त्यांच्याकडे येत नाही आहेत. भाषणं ऐकायला लोक येतात, पण मतपेटीमधून त्याचं रूपांतर होताना दिसून येत नाही.
महायुतीच्या मंडळींनी जे एक मेहनत घेतली त्या मेहनतीचा लाभ आत्ताच्या विधानसभा निवडणुकीमध्ये होताना दिसतोय. पण मिळणारं यश हे देखील अतिशय काही भरघोस यश नाही. काठावरचं बहुमत हे महायुतीला मिळतंय. अगदी दहा पंधरा जागाच ह्या अधिकच्या असणार आहेत. त्यामुळं पुढचा जो सगळा कारभार आहे पुन्हा फुटाफुटी होणार नाही, पुन्हा इकडचा माणूस तिकडे उडी मारून जाणार नाही, याच्याबद्दल आपल्याला आत्ता तरी काही सांगता येत नाही, काहीही होऊ शकतं. पण निकाल सध्याचा जो येतो आहे तो महायुतीच्या बाजूने येतोय. महायुतीचं पारडं जड राहणार असा अंदाज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.